ढब्बू मिरची स्टफिंग केले. आता ओव्हनला 20 मिनिट लावूया. अमेरिकेत ना खूप मोठे डब्बू मिरची असतात.
शिजवायला याच्यात ठेवणार आहेस काय?
अमेरिकेत ना डब्बू मिरची खूप मोठे असतात, त्यामुळे मी असं हाफ हाफ केले आणि आत स्टफिंग भरले. तुम्हाला ही रेसिपी हवी असेल तर सांगा, व्हिडिओ टाकते.
सर. नंदिनी, त्यात बुडवणार काय ते?
24 मिनिट लागले बघा. ग्रेव्ही केले. हे पहा, छान शिजलं. हे पहा, नाही छान शिजलं आहे. बरोबर 22 मिनिट लागले. आता एक ग्रेव्हीत घालायचं आणि फक्त एक उकळी आणायचं, बस एकच उकळी आणायचं. खूप छान लागतं.